udayanraje शिवेंद्रराजेंचे स्टेअरिंग हातात घेताच शिवेंद्रराजे यांनी झापुक झुपुक गाणे लावले. शिवेंद्रराजेंनी उदयनराजेंना कॅडबरी देऊन राजकीय चर्चा केली. गेल्या अनेक वर्षापासून सातारच्या राजकारणात आमने सामने असणारे भाजपचे खासदार udayanraje भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले काल एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. आमदार शिवेंद्रराजे यांनी प्रथमच उदयनराजेंची जलमंदिर पॅलेसमध्ये जाऊन भेट घेतली. काही वेळा चर्चा झाल्यानंतर शिवेंद्रराजे गाडीत बसले असताना उदयनराजेंनी हातात गाडीचे स्टेअरिंग घेतले होते. यावेळी शिवेंद्रराजेंनी बिग बॉस मधील झापुक झुपुक गाणे लावले. गाणे वाजताच udayanraje दिलखुलासपणे हसल्याचे पाहायला मिळाले. सातारा जावलीचे आमदार शिवेंद्रराजे भोसले हे आजारी असल्यामुळे त्यांना पाहण्यासाठी खासदार udayanraje भोसले हे सुरुची बंगला येथे गेले होते. मात्र त्यांची आणि शिवेंद्रराजे भोसले यांची भेट न झाल्याने शिवेंद्रराजे भोसले आपल्या थोरल्या बंधुराजांना भेटण्यासाठी जलमंदिर पॅलेसमध्ये गेले होते. यावेळेला तब्येतीची विचारपूस तर झालीच, त्याचबरोबर दोन्ही राजे बंधूंमध्ये राजकीय चर्चा देखील झाली. कित्येक वर्षापासून दोन्ही राजांच्यात असलेले वैरत्व सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे एकमेकांच्या बंगल्यावर जाणे येणे या दोन्ही राजांचे बंद होते. मात्र लोकसभेच्या निवडणुकीपासून दोन्ही राजांचे मनोमिलन झाल्याने हे आता दोन्ही राजे एकमेकांच्या घरात येऊ लागले आहेत. त्यामुळेच अनेक वर्षानंतर शिवेंद्रराजे भोसले देखील जलमंदिर पॅलेसमध्ये आल्याचे पाहायला मिळाले आहे.
नाही, बरेच दिवस आमची गाठभेट नव्हती. थोडं मध्ये मध्यंतरी व्हायरल याच्यामुळे मी थोडा आजारी होतो आणि म्हणून आज त्यांची म्हणजे भेट झाली किंवा बरेच दिवस भेटले नसल्यामुळे काही विकास कामांबद्दल वगैरे चर्चा याच्याबद्दलच भेट होती. बाकी काही निवडणुका वगैरे हा काही विषय आजच्या याच्यामध्ये नव्हता. पण नक्कीच आता आम्ही सगळे भाजपमध्ये आहे आणि भाजपच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमदार आम्हाला कसे निवडून आणता येतील हा प्रयत्न नक्की आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असणारे जिल्ह्यातले सर्व आम्ही मिळून प्रयत्न नक्की करू.
नाही, तुम्ही आता विधानसभा.
आता मी माझ्या इथं सातारा जावळी मतदारसंघात मी उभा राहणार आहे. बाकी आता समोर कोण जे उभा राहणार, लोकशाही आहे, समोर कोण ना कोण तर उभं राहणार. पण मला माझ्या कामावर विश्वास आहे. मी काम गेले 5 वर्ष जे केले किंवा त्याच्या आधी सुद्धा, आणि त्याचबरोबर मला सातारकरांनी जो विश्वास माझ्यावर, जावळीकरांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलाय त्यावर मला नक्की खात्री आहे की म्हणजे या निवडणुकीमध्ये येणाऱ्या ज्यावेळेला तर कधी लागतील त्यावेळेला हे विजयी व्हायला कुठलीही अडचण मला येईल असं मला वाटत नाही, कारण लोकांचा नक्कीच तेवढा विश्वास कामाच्या माध्यमातून मी सातारा आणि जावळी दोन्ही तालुक्यांमध्ये शहरामध्ये मिळवलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं पण तेवढीच ताकद आहे. पक्षाला पण नक्कीच सर्वसामान्य मतदारांमध्ये भारतीय जनता पार्टीला मान्यता आहे. पंतप्रधान narendra modi असतील किंवा आमचे महाराष्ट्राचे नेते devendra fadanavis असतील, हे दोन्ही नेते हे फार वेगळ्या याचे नेते आहेत. लोकांसाठी, समाजासाठी आणि समाजहितासाठी काम करणारे नेते आहेत आणि नक्कीच त्यांना लोकांमध्ये एक वेगळी प्रतिमा आहे, त्याचा फायदा आम्हाला सगळ्यांना नक्की होईल.
उदयन महाराजांनी विधानसभेच्या अनुषंगाने काय चर्चा केली का तुमच्यावर?
आज अशी काय विधानसभा निवडणूक अशी नाही झाली, पण शेवटी पक्ष म्हणून आमच्यावर ज्या जबाबदाऱ्या सर्वांवर दिल्या जातील त्या आम्ही पार पाडू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.